Thank you, thank you DJ, thank you DJ. निश्चितच या मॅचचा मेन ऑफ the मॅचचा मानकरी ठरलाय, ज्याने ऑलराऊंडर परफॉर्मन्स आजच्या दिवसामध्ये सातत्याने दिलाय, तो रतीश सोडिये ठरलाय या मॅचचा मेन ऑफ the मॅचचा पुरस्कार प्राप्त करणारा खेळाडू. निश्चितच रतीश यायचा, आपण सामनावीराचा पुरस्कार घ्यायचा आहे. जबरदस्त कामगिरी केली आणि म्हणूनच तुला सामनावीराच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यानंतरची मॅच महत्वाची आहे, सेमीफायनलची पहिली मॅच आहे, स्वप्नपूर्तीकडे वाटचाल होणारी पहिली मॅच आहे. कोण इथे मात्र या तिसऱ्या पर्वाचं टायटल जिंकणार आहे, त्यासाठी इथे आता कसोटी जी आहे ती आता वाढत जाणार आहे. आता ही कसोटी कशा प्रकारे पार केली जाईल हे देखील पाहायचं आहे आणि मायक्रोफोन मध्ये देखील थोडासा बदल आपण करतोय. यानंतर समालोचन क्षेत्रातील एक जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणजेच निखिलजी वाकळे सर, आपण त्यांच्याकडे देखील माईक सुपूर्द करतोय. धन्यवाद.
पहिली semi final, the most awaited close encounter in between two highest team. मराठा योद्धा संघाने टॉस जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. सेमीफायनलला होते सुरुवात. पहिलाच बॉल, गोलंदाजी मार्कवर गोलंदाज प्रसाद भूते. पहिलाच बॉल डॉट फेकलाय. एका बाजूला श्री नागदोबा वॉरियर्स ज्यांना संधी आहे, इथून जो संघ विजयश्री प्राप्त करेल त्याला फायनलचं तिकीट मिळेल. बॉल तयार. अत्यंत काटकतेनं गोलंदाजी करतोय प्रसाद. पहिल्या सामन्यापासून खरं तर कमालीचं प्रदर्शन, अत्यंत नेत्रदीपक गोलंदाजी सध्या त्याच्या मार्फत. समालोचन कक्ष एंडकडनं गोलंदाजी करतायत. 3 षटकांची लढत आहे, अत्यंत क्रुशल मॅच. बॅटची कडा घेऊन चेंडू निघालाय बॅकवर्ड लेग स्लिपला, जिथे क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक सिंगल चा श्री गणेशा इथे मात्र झाला.
संकटांचा सामना सुरू आहे श्री नागदोबा वारियार्स या संघाच्या वतीनं, कारण मराठा योद्धा ज्या ताकदीनं इथे लती आहे, 3 षटकांमध्ये कमीत कमी 30 ते 35 धावांचं टार्गेट उभं करण्यावर लक्ष असणार आहे. नागदोबा वॉरियर्स इथे मात्र फटका उडवलाय, समोर क्षेत्ररक्षक, पकडो कॅच जीतो मॅच आपण सातत्यानं म्हणतो, परंतु पुन्हा एकदा एक अचूक झेल जो ड्रॉप केला गेला. एक सोपा कॅच होता जो निश्चित रूपानं ते घेऊ शकले असते. या मॅचमध्ये अशा पद्धतीनं चुका होणं कदाचित निश्चितच इथे मात्र तुमच्या संघाला बॅकफुटवर ढकलणारा असू शकेल. इथे मात्र पुन्हा एकदा बॉल तयार, प्रसाद भूते या षटकातला पुढचा बॉल, क्रॉस बॅटेड स्ट्रोक आहे, बॅटची एज घेऊन चेंडू निघालाय अगदी स्क्वेअर ऑफ the wicket. पहिली धाव अत्यंत वेगानं कंप्लीट केली आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न तो देखील इथे मात्र यशस्वी. याआधी आपण उल्लेख केला की प्रेमाची सावली नावाचा चित्रपट आणि हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा जो हुकला तो संपला, त्या चित्रपटामधली स्वतः सुनील गावस्करांनी भूमिका निभावली. ती कविता निश्चित रूपाने आपण तुमच्यापर्यंत पोहोचू. आता बॉल इथे तयार, फटका चांगला आहे, in front of the wicket, long on मध्ये बॉल उडवलाय आणि इथे टिपलाय झेल. What a catch, it's unbelievable, super catch. Thank you DJ, धन्यवाद. नागदोबा वॉरियर्सचा 12th man इथं अनुपस्थित आहे. आयोजकांना विनंती आहे, जी तरतूद आपल्याला करायची आहे पेनल्टीची ती आपण करू शकतो, कारण फार गरजेचं आहे प्रत्येक सामन्यामध्ये 12th man इथं उपस्थित असणं हे फार गरजेचं आहे. देवाचे गोठणे क्रिकेट मंडळ आयोजित देवाचे गोठणे प्रीमियर लीग पर्व तिसरं जे सध्या क्रीडांगणावरती सुरू आहे. झेल टिपला गेलाय पहिल्या षटकाच्या अंतिम बॉलवर रुपेश याच्या वतीनं. तेजस नवाळे आणि केदार कांबळी ही जी जोडी होती, तेजस नवाळेकडनं चांगला प्रयत्न फटक्याचा निश्चित रूपाने झाला होता, परंतु त्याला परतावा लागलाय. गोलंदाज तयार, गोलंदाजी मार्कवर अनिल आलेत. स्विच हिटचा अटेम्प्ट केलाय, दोन खेळाडूंच्या गॅपमध्ये डीप थर्ड मॅनला बॉल चालला अक्षरशः मैदानाला आग लावत. 4 धावा, इथे आलाय चौकार.
Thank you. झेल करता आदरणीय महेश नाडणकर यांच्या वतीनं 200 रुपयाचा कॅश प्राईज. चेंडू आदळला देहयष्टीवर. असा खेळाडू इथं पाठवा. 2 मिनिटं म्यूट करा जरा. इथं असा 12th man पाठवा की ज्याला पूर्ण नावं माहिती आहेत, कारण संध्याकाळी आहे ना सोशल मीडियावर चर्चा होणार, कोणत्या खेळाडूला वैयक्तिक पारितोषिक, तिथं मग कोणाची बाजू घेतली का, या सगळ्या गोष्टींची चर्चा होते. सो प्रत्येक खेळाडूचे प्रॉपर रेकॉर्ड त्याच्या नावावर जाणं गरजेचं आहे. त्याकरता पूर्ण खेळाडूंची नावं इथं द्या, अन्यथा मग कुठलीच सबब तुमची ऐकून घेतली जाणार नाही. बॉल स्टिअर केला, बॉल चालला ऑर्थोडॉक्स काऊ कॉर्नरमध्ये, जिथे फंबल झालं आणि तदनंतर एक सिंगल रोटेट झाली. सिंगलच्या सहाय्यानं टीमची टोटल पोहोचतीये 11 या धावसंख्येवरती. 3 चेंडूंचा खेळ संपलाय. 11 धावा ज्या धावफलकावर जोडल्या गेल्यात, ज्या मातीनं ज्या क्रीडांगणानं आपल्याला नाव दिलंय त्या मातीशी आणि क्रीडांगणाशी नेहमी एकनिष्ठ प्रत्येक खेळाडूनं राहिलं पाहिजे. इथे बॉल तयार, क्रॉस बॅटेड स्ट्रोक उडवलाय, बॉल चाललाय 2 खेळाडूंच्या गॅप मधून, सरळ चेंडू जाईल इन टू the fans. षटकार, 6 धावा. Thank you. या षटकाराच्या सहाय्यानं टीमची धावसंख्या 17 या आकड्यावरती जाऊन पोहोचली आहे. 4 चेंडूंचं सत्र संपलंय. गोलंदाज आर्यन सध्या गोलंदाजी करतोय. उंच पुढा देहयष्टीचा हा खेळाडू सध्या इथे पहा, अगर घी सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करने का प्रयास जो निश्चित रूपानं फलंदाजांच्या मार्फत झालाय. अगदी त्याच मार्फत एक डॉट बॉलची उद्घोषणा. 5 बॉलचा खेळ इथे संपुष्टात आलाय. बॉल तयार, ओव्हर the stumps, बॅटची कडा आणि चेंडू आदळला देहयष्टीवर. तिथून मात्र एक सिंगल कनेक्ट झाली. सिंगलच्या सहाय्यानं टीमची धावसंख्या पोहोचते 18. 18 runs on score card. 2 षटकांचा खेळ संपलाय. End of the second over. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, जो हुकला तो संपला. त्यामध्ये कवी लिहितात की अफाट ऐशा मैदानी तू येशी वेळोवेळी, डाव तुझा येताच जमवीशी जपून आपुली तू खेळी, काळ करी बघ गोलंदाजी, संकट चेंडू फेकी भवताली तव झेल घ्यावया, जोतो फासे टाकी, मागे टपला यष्टी रक्षक तुझा उधळण्या डाव, या साऱ्यांना चकविशील तर मिळेल तुझला धाव, चतुर आणि सावध जोतो तोच इथे रंगला, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, जो हुकला तो संपला. आणि हेच क्रिकेटमध्ये जीवनामध्ये तुम्हाला वापरता आलं पाहिजे.
की आलेल्या योग्य संधीचा योग्य टप्प्यात आणून तुम्हाला कार्यक्रम करता आला पाहिजे. इथं 2 षटकं संपली आहेत, संघाची टोटल पोहोचली 18. तुम्ही पाहतायत देवाचे गोठणे प्रीमियर लीग पर्व तिसरा अत्यंत यशस्वी आणि दैदिप्यमान क्रीडा आयोजन सध्या क्रीडापटलावर सुरू आहे. सेमीफायनल नंबर 1, दोन संघांचा रणसंघर्ष सुरू आहे. पहा, तुम्ही असा वेळ जर काढाल तर तुमची जी फायनल आहे ती पूर्णतः अंधारापर्यंत जाईल, कारण ऑलरेडी we R late. जवळजवळ 5च्या सुमारास खेळ पोहोचलाय, अजून 2 क्रुशल मॅच बाकी आहेत. बॉल तयार, षटकातला पहिलाच बॉल, बॅटची कडा घेऊन चेंडू निघालाय. फ्लाइंग स्लिप आणि बॅकवर्ड पॉईंटच्या शॉर्ट झोनच्या अगदी मधोमध, जिथून एक सिंगल कनेक्ट झाली. सिंगलच्या सहाय्यानं स्कोर मूव्ह ऑन 19 रन्स. 19 धावसंख्या ही धावफलकावर जोडली गेली आहे. स्वराज्याचा संदेश देणारे राजमुद्रा छत्रपती शिवरायांनी ज्या पद्धतीनं एक ब्रीद वाक्य स्वराज्याकरता प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता साहसुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते, ज्या पद्धतीनं रयतेच्या कल्याणाचा संदेश देणारी ही राजमुद्रा आहे. आताच सगळीच गणितं मी तर म्हणेन की बदलली आहेत. म्हणजे रस्ते मोठमोठे होत आहेत, परंतु त्या रस्त्यांना मध्ये मध्ये मोठे खड्डे आहेत, अनेक अपघात होत आहेत. तदनंतर आपण पाहतो की शेवटचा संघर्ष हा सर्वसामान्य माणसालाच करावा लागतोय आणि कदाचित शेवटचा भरडला जाणारा माणूस किंवा घटक म्हणजे सर्वसामान्य माणूसच आहे. इथे मात्र फलंदाजाला परतावं लागतंय. 19 या धावसंख्येवर गडी बाद झालाय. विनोद कांबळे यांना मात्र सफलता मिळाली आहे. इथे मात्र नवीन बॅटर प्रणय क्रीडांगणावरती दाखल होतोय. नागदोबा वॉरियर्स जो संघ आहे, यश अपयश पदरी आलं, संघर्ष केला आणि सेमी फायनल पर्यंत पोहोचले. शेवटच्या टप्प्यात येऊन चांगली खेळी जरूर केली आहे आणि त्यांना जी संधी मिळाली आहे त्या संधीचं सोनं ते इथून करतील का? आतापर्यंत अजूनही 4 बॉल शिल्लक आहेत. बॉल तयार, क्रॉस बॅटेड स्ट्रोक, बॉल चाललाय सिली मिडॉनला, जिथून एक सिंगल कनेक्ट होईल. सिंगलच्या सहाय्यानं टीमची टोटल पोहोचली आहे 20 या आकड्यावरती. 20 रन्स ऑन स्कोर कार्ड, 20 धावा फक्त धाव फलकावर जमा झाल्यात. आणि तब्बल आपण पाहतोय की केदार कांबळी ज्यानं चांगली फलंदाजी केली आहे, तेजस नवाळेकडनं अपेक्षा होत्या परंतु त्याचा चांगला झेल टिपला गेला. चांगल्या दर्जाचं क्रिकेट त्यांना आजच्या दिवसात दाखवलं. तदनंतर अनिकेत आणि आता प्रणय. बॉल तयार, ओव्हर the wicket, फक्त उडवलाय बॅट अँड पॅड मधून, मनगडाच्या सहाय्यानं उंची दिली आहे बॉलला आणि त्याचा लँडिंग सेफ झोनमध्ये, जिथे कुठल्याही प्रकारचा क्षेत्ररक्षक नाहीये. धावा कनेक्ट केल्या जात आहेत त्या 2.
आणि याच 2 धावसंख्येच्या मदतीनं टीमची टोटल जाऊन पोहोचली आहे ती 22 आकड्यावर. तुमची बॉडी लँग्वेज जी आहे ना ती बरंच काही बोलत असते. मी बऱ्याचदा म्हणतो, सामना खेळायच्या आधीच प्रतिस्पर्धी संघाचं नाव ऐकून बरेचसे खेळाडू दबगलेले असतात. त्यांच्याकरता एकच सांगेन की पराभवापेक्षा पराभवाच्या भीतीनं माघार घेणं हे जास्त धोकादायक असतं, कारण पराभवाच्या भीतीनं तुमची माघार घेण्याची वृत्ती तुमची लढण्याची क्षमता संपवते आणि कदाचित जो लढू शकत नाही ना तो कधीच जिंकू शकत नाही. इथे मात्र दुसरी धाव अत्यंत वेगानं कनेक्ट केली गेली. याच 2 धावा धाव फलकावर जोडल्या गेल्यात. संघाची टोटल पोहोचली आहे ती 24-24. अजूनही एक बॉलचा खेळ इथे मात्र शिल्लक. समाधानकारक ॲव्हरेज टोटल इथून टीम नागदोबा वॉरियर्स हा संघ उभा करेल का? संघर्ष सुरू आहे त्यांचा देखील, परंतु विनोद कांबळी यांचं कौतुक करावं लागेल. मेरिटनुसार गोलंदाजी करतोय, इन इकॉनॉमिकली रेटेड इथे गोलंदाजी होते. दोन्ही बंधुराज एकमेकांच्या आमने सामने. अक्षरशः खोदून काढला, in front of the wicket ball चाललाय सिली मिड ऑफ मधून लॉंग ऑफ मध्ये आणि पहा इथे झटापट फेक थोडीशी खराब आली, त्याचा प्रायश्चित्त एक अतिरिक्त धावसंख्येनं भोगावं लागेल. 2 धावा धाव फलकावर झाल्या कनेक्ट. संघाची टोटल पोहोचली ती मात्र 26. विजयाकरता 27 या धावसंख्येची गरज आहे. संघ मराठा योद्धा फायनलचा तिकीट कन्फर्म व्हायला या 27 तुम्हाला करावा लागतील. चला, पूर्वार्धाचा खेळ आपण पाहिलाय. उत्तरार्धामध्ये त्या 27 धावांचा पाठलाग जेव्हा जेव्हा सुरू होईल तेव्हा आपण पुन्हा जॉईन होऊयात, परंतु एक संधी. चला, पुढच्या सेमीफायनल नंबर 2चा टॉस इथे केला जातोय. मॅच नंबर 2, एका बाजूला जय दुर्गे वॉरियर्स, चला जयदुर्गे वॉरियर्स आणि पार्थ 11 देवाचे गोठणे, दोन्ही टीमचे कॅप्टन टॉससाठी प्रेझेंटेशन बॉक्स.
आणि टॉस इथे केला जातोय. सेमीफायनल नंबर 2, एका बाजूला जय दुर्गे वॉरियर्स सौरभ आणि त्याच्या विपक्षामध्ये पार्थ 11 देवाचे गोठणे Vilas Gawade fan club team सध्या क्रीडांगणाच्या आतमध्ये दुसऱ्या सेमीफायनल करता ते उतरतील. इथे टॉस संपन्न होतोय. टॉस जिंकलाय जय दुर्गे वॉरियर्स.
नागदोबा वॉरियर्स जिंकली ना ही मॅच, कॉकटेल पार्टी देणार मालक म्हणून सांग.
येस, मालकांकडून नागदोबा वॉरियर्स हा सामना जर जिंकला तर संघ मालकांकडून कॉकटेल पार्टी इथून दिली जाणार आहे. हे असं काहीतरी पारितोषिक पाहिजे तर जे खेळाडू आहेत ते उत्साहानं आणि जोशानं खेळतील. चला, देवाचे गोठणे प्रीमियर लीग 2026चा हा अभूतपूर्व क्रीडा सोहळा.
2-3 वेळा सांगून ठेवा मॅच चालू.
चला, दोन्ही फलंदाज मार्गस्थ व्हा. प्रसाद भूते आणि त्याचा साथीदार सुनील शिंदे. प्रसाद भूतेनं हा सामना जिंकवला तर
500 रुपये.
500 रुपयाचा कॅश प्राईज देखील आहे महेश दादांच्या वतीनं.
हरवलं तर 1000 रुपये.
चला स्पीडअप करा कारण फायनल अजून बाकी आहे. चला, मराठा योद्धा विजयाकरता 27 धावसंख्येची गरज आहे. अंतिम टप्प्यामध्ये ही स्पर्धा आहे. पहिली सेमीफायनल तुम्ही पाहतायत. सूर्य देवता देखील आपली रजा घेत असताना शेवटच्या टप्प्यात. खरं तर दिवस फार छोटा आहे आता, कारण मकर संक्रांत अजून बाकी आहे. आपल्या जानेवारी महिन्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण सण जो येत्या येत्या 1-2 आठवड्यामध्ये त्याचं देखील उद्घोषणा होईल आणि मग पुन्हा दिवस तिळातिळानं वाढत जाईल. पहिलाच बॉल ग्लान्स केलाय, फाईन लेगच्या क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून बॉल चाललाय, सरळ सीमारेषेच्या पलीकडे इथे आलाय पहिला चौकार. Thank you. Konkan आणि गणेशोत्सवाचं एक अतूट नातं आहे. म्हणजे कितीही काही परिस्थिती असली तरी कोकणवासीय गणेशोत्सवाच्या वेळी कोकणात पोचणार आणि पोचणार, आणि तिथल्या प्रत्येक घरात होणारी मग महाआरती असेल किंवा तिथला जो उत्साह असतो तिथली फ्रिक्वेन्सी काही वेगळीच असते. आणि तेच कोकणवासीय सध्या या उंबळेमानच्या क्रीडानगरीवरती गाव प्रीमियर लीगचं भव्यदिव्य आयोजन. इथे पहा, लेग यष्टीच्या, उजव्या यष्टीच्या भरपूर बाहेर बॉल आहे. अपील देखील झाली. पंच तटस्थ आहेत, ते इशारा करतायत, it's outside the leg stump आणि त्यामुळेच डावखुऱ्या हाताच्या फलंदाज प्रसाद भुतेला मिळतंय जीवनदान. 27चा पाठलाग करताना 4 धावा धाव फलकावर जोडल्या गेल्यात. उर्वरित 23 धावसंख्येची अजूनही गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत ते मात्र 16. 16 deliveries are remaining and now 23 runs required to win this match. Ball तयार. फुलटॉस, प्रसादचा हा स्ट्रोक पाठवलाय, सरळ बॉल चाललाय नायगाव बीचला. 6 धावा, षटकार. Thank you. आणि या षटकाराच्या मदतीनं संघाची टोटल पोहोचली आहे ती 10 या आकड्यावरती. विजयाकरता 17 धावांची गरज आहे. 27चा पाठलाग सुरू असताना रोमहर्षकता या मॅचमधले आणि तेजस नवाळच्या विरोधात हा हवाई हल्ला चढवला गेलाय. आणखीन एक धमाका समोर समालोचन कक्षाच्या. बॉल चाललाय, one bounce over the rope, इथे आलाय चौकार. Thank you DJ. आणि याच चौकाराच्या मदतीनं टीमची टोटल पोहोचली आहे 4 चेंडूंचा खेळ संपल्यानंतर 14 धावा, 14 13 धावा संख्येची अजूनही गरज आहे सामना जिंकण्याकरता. खोलवर टप्प्याचा बॉल अक्षरशः खोदून काढलाय. शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला एक सिंगल इथून मात्र अधोरेखित केली जाईल. एका धावसंख्येच्या मदतीनं टीमची टोटल पोहोचली आहे 15, 15, लॉस ऑफ 0 विकेट. प्रसाद भुते खरं तर एक फार मोठं नाव आहे. टेनिस क्रिकेट विश्व जगतातील चांगला फलंदाज म्हणून तो गणला गेलाय. त्याचा साथीदार सुनीत शिंदे सध्या अपर एंडवर आहे. शेवटचा बॉल, पहिल्याच षटकात मॅचचे फासे बदलवण्याचा प्रयत्न फलंदाज करतायत. फटका चांगला ऑन साईडला. Sunil Shinde is on a fire now. षटकार. Thank you. 2 षटकांमध्ये अजूनही 6 धावांची गरज आहे. म्हणजे 3 षटकात खरं तर 27 करायच्या होत्या. पहिल्याच षटकात मॅचचे जे धावफलक होतं ते ओपन करण्याचा प्रयत्न तेजस नवाळेच्या विरोधात प्रसाद भुते आणि सुनीत शिंदेच्या जोडीनं केलाय. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती 21. विजयाकरता अजूनही 6 धावांची गरज आहे. 12 चेंडू आणि 6 धावसंख्येची गरज आहे. अत्यंत रोमहर्षक क्रीडापटल तुम्ही सध्या पाहतायत. देवाचे गोठणे प्रीमियर लीग, सुसज्ज आणि भव्य दिव्य आयोजन आणि या स्पर्धेला खऱ्या अर्थानं 4 चांद लागलेत असं आता म्हणायला हरकत नाहीये. पहिली semi final, cross batted stroke, कलात्मक फटका, बॉल चाललाय सरळ बाउंड्री लाईनच्या पलीकडे, चौकार.
Thank you. या चौकाराच्या मदतीनं टीमची टोटल पोहोचली 25. विजयापासून फक्त 2 धावा दूर आहेत. काय लढलेत प्रसाद भुते आणि त्याचा साथीदार सुनीत शिंदे, या दोघांचंही कौतुक आता इथे करावं लागणार आहे. फटका चांगला आहे, पुन्हा एकदा square of the wicket, perpendicular to the wicket हा फटका खेचलाय, जिथून पहिली धाव अत्यंत वेगानं आणि पहा इथे दुसरी धाव देखील विजयश्री प्राप्त करत असताना टीम मराठा योद्धा पोहोचली आहे. मेगा ग्रँड फिनालेमध्ये पोहोचणारा पहिला संघ ठरलाय देवाचे गोठणे प्रीमियर लीग मधील तो टीम मराठा योद्धा.